हा रस्ता आहे अंबेजोगाई शहराला वळसा घालणारा रिंग रोड. राष्ट्रीय महामार्ग खात्याने सिमेंट रस्ता बनवला, मात्र बाजूने नालीच बनवली नाही. त्यामुळे योगेश्वरी नगरी समोरचा हा भाग आहे. हा परिसर जोगाईवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत येतो. ग्रामपंचायत बांधकाम करणाऱ्या नागरिकाकडून टाचून मालमत्ता कर तसेच बांधकाम परवाना देताना फीस आकारते. मात्र साध्या नालीसाठी अनेक वेळा नागरिक सरपंच उपसरपंचाकडे आग्रह करतात, याकडे कोणाचेही लक्ष नाही. रिंग रोड लगत बऱ्याच नागरिकांना याचा त्रास होतोय, मात्र सांगायचे कोणाला असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. रिंग रोड लगत नागरिकांनी रस्त्याच्या बाजूने कचराकुंडी बनवली आहे. रस्त्यावर घाण पाणी येत असल्याने रस्त्याने चालणेही अवघड झाले असल्याची चर्चा नागरिक करत आहेत. बघूया आता या प्रश्नावर ग्रामपंचायत काय भूमिका घेते ते.